जय भवानी, जय नारायणी. Aai bhavani seva या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघताय त्यांना माझी विनंती आहे की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे माझे जे नवीन नवीन सेवा उपाय तोडगे येतील त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, व्हिडिओना लाईक करतात, त्यांचं खूप खूप मनापासून आभार आहे. आणि माझी एवढीच इच्छा आहे की आई भगवतीची सेवा, महादेवाची सेवा, आपल्या कुलदेवा कुलदेवते कुलदेवी कुलदेवतेची सेवा, पितरांची सेवा तुमच्याकडून घडावी आणि तुमच्या आयुष्यात सुख समाधान शांती राहावी आणि आई भगवतीची सेवा सर्वांच्या घरात घडावी अशी एकच इच्छा आहे. तर बघा, नारळाच्या झाडाचे असंख्य उपाय आहेत, असंख्य फायदे पण आहेत. आणि नारळ हा भगवंतापर्यंत सर्वप्रथम पोचणारा आणि भगवंताला अतिशय प्रिय असं फळ आहे. आणि देवाचे प्रतीक म्हणून सुद्धा आपण श्रीफळाची घरात पूजेसाठी वगैरे स्थापना करतो, कलश बसवत असतो. तसेच होमाच्या पूर्णाहुतीच्या वेळी श्रीफळ वापरले जाते देवांना अर्पण करण्यासाठी. आता बघा, कलकत्ता साईडला जी महाकाली आहे तिची पूजा जी केली जाते त्यावेळी आपण मेणबत्तीचा त्यात वापर केला जातो. आणि बरेच जणांचं मत आहे आपल्या हिंदू धर्मात दीप प्रज्वलन करून, पंचारती करून, धुपाची आरती करून भगवतीची सेवा केली जाते. हे तर केलंच जातं, परंतु काही काळी महाकालीची सेवा इंग्रजांनी सुद्धा केलेली आहे. आणि जुन्या काळापासून भगवतीला मेणबत्ती लावण्याची पद्धत आहे. काही जणांना माहिती असेल, काही जणांना माहिती नसेलही. तारापीठला म्हणा, कालीघाटला म्हणा, मेणबत्ती लावली जाते. आईला मेणबत्ती लावून पूजा करण्याचा मान आहे तिथे. तर आज मी असाच एक तुम्हाला खास उपाय सांगणार आहे, एकदम रामबाण उपाय सांगणार आहे. तो म्हणजे काय आहे, जर बघा, जर घरामध्ये एखाद्या व्यक्तीला भास होतो, सतत कशा ना कशाची तरी भीती वाटत असते, कशाची ना कशाची तरी चिंता असते, आपल्याला असं कोणतरी मागे येऊन उभारल्यासारखं वाटतं, सतत भीती वाटते आपल्याला, सतत असं निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये फील होते, सतत घरात वाद होतात निगेटिव्ह एनर्जीमुळे, सतत एखाद्याच्या जर घरात खूप निगेटिव्हिटी असेल तर सतत माणूस आजारी पडणं, सतत त्यांच्यात भांडण होणं, आर्थिक परिस्थिती बिघडणं, ह्या गोष्टी सतत होत असतात. हे गोष्टी थांबवण्यासाठीच आजचा हा खास उपाय तुमच्या सर्वांसाठी घेऊन आली आहे मी. तर आपल्याला करायचं काय बघा, शुद्ध मेणाची मेणबत्ती घ्यायची आहे जी मार्केटमध्ये आपल्याला भेटते. मिक्स मेण त्यात वापरायचं नाही, शुद्ध मेणाची मेणबत्ती घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीच्या भांड्यात आपल्याला नारळाचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते मातीचं भांडं आपल्याला घराच्या मध्यभागी जाऊन ठेवायचं आहे. त्याआधी आपल्याला करायचं काय, जी आपण शुद्ध मेणाची मेणबत्ती घेतली आहे ती मेणबत्ती लावायची आहे आणि आपल्याला सर्वत्र घरातून फिरवायची आहे, सर्व कानाकोपऱ्यातून फिरवायची आहे आपल्याला. पण ती फिरवत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे क्लीम काली क्लीम काली भट काली ओम काली स्वाहा काली प्रचोदया काली भूत संघवासिनी नायके जगदंबा प्राम प्रोम प्रचोदयात. हा मंत्र आपल्याला मेणबत्ती ज्यावेळी आपण लावून सर्व घरातून फिरणार आहे त्यावेळी सतत ह्या मंत्राचं उच्चारण करतच ही मेणबत्ती आपल्याला सर्वत्र घरातून फिरवायची आहे. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये देते सुद्धा. त्यानंतर आपल्याला करायचं काय, आपल्याला मेणबत्ती फिरवून झाली की आपण जे मातीचं भांडं ज्यात नारळाचं पाणी काढून आपण घराच्या मध्यभागी ठेवलं आहे तिथे येऊन साधनेला बसायचं आहे. साधनेला बसायचं आहे म्हणजे काय, तर ती मेणबत्ती घेऊन यायचं आहे, ते तिथं घराच्या मध्यभागी बसायचं आहे आणि त्या मेणबत्तीचा थेंब थेंब मेण आपल्याला त्या मातीच्या भांड्यामध्ये त्या पाण्यात पाडायचं आहे. आणि ज्यावेळी आपण तो एक एक थेंब पाडणार आहे त्या एक एक थेंबामध्ये मी मगाशी जो मंत्र सांगितला आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो मंत्र दिला आहे त्या मंत्राचं उच्चारण प्रत्येक थेंबामध्ये करायचं आहे. एक थेंब पाडत असताना हा मंत्र म्हणायचा आहे, दुसरा थेंब, असं मेणबत्ती संपूपर्यंत ते मेण आपल्याला त्या पाण्यात थेंब थेंब टाकायचं आहे. त्यानंतर मेणबत्ती संपल्यावर आपल्याला करायचं काय, ते मातीचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या थोडं लांब अंतरावर जायचं आहे आणि ते मातीचं भांडं त्या पाण्यासहित आपल्याला पुरायचं आहे. आणि हा उपाय आपल्याला 4 मंगळवारी सलग करायचा आहे. बघा, ज्यावेळी तुम्ही हा उपाय अगदी आई भगवतीला, आई मा कालीला ज्यावेळी स्मरून आपण हे कराल की आई माझ्यावर ही निगेटिव्हिटी आहे, मला सतत भीती वाटते, मला भास होतात, तर मी हा उपाय करतो, माझी घरातली निगेटिव्हिटी जी काही माझ्यावर निगेटिव्हिटी आहे, जी मला भीती वाटते सर्व निघून जाऊ दे, असं म्हणून ज्यावेळी आपल्याला हा उपाय करायला बसणार आहे त्यावेळी तुम्ही सलग 4 मंगळवार करा आणि बघा 4 मंगळवारच्या आतच तुम्हाला फरक जाणवायला चालू होईल आणि तुमच्या घरातली सर्व निगेटिव्हिटी जाईल, घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी राहील. तुम्ही सतत जे चिडचिड करत असाल, चिंता करत असाल ते सर्व तुमचं कमी होईल. हे फक्त तुम्हाला 4 मंगळवार उपाय करायचा आहे आणि उपाय करत असताना मांसाहार टाळायचा आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि हे बघा, जर कुणाला काही प्रश्न असतील, अडचणी असतील तर मला कमेंट करून सांगा, त्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला देईन. जर कोणाला काही कळलं नसेल तर मला कमेंट करा, मी त्यांची उत्तरं नक्की देईन. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आणि हा उपाय तुम्ही 4 मंगळ नक्की करावा अशी माझी विनंती आहे तुम्हाला. आणि मी गॅरंटी देते, 1000% गॅरंटी देऊ शकते की ह्या उपायानं तुमच्या घरातली सर्व निगेटिव्हिटी जाईल आणि पॉझिटिव्हिटी राहील. तर भेटू पुढच्या अशा छान सेवा घेऊन, छान उपाय घेऊन. तोपर्यंत जय भवानी, जय नारायणी.